हळूहळू मिटतोय लक्ष्मी आणि आकाशमधला दुरावा, पण तनयाच्या आईमुळे पुन्हा एकदा घरात होणार का राडा? पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. आज तनया आणि अखिलची हळद आहे आणि यामध्ये आपण बघतोय की आकाश सध्या वसुंधरावर नाराज आहे, पण पोरं आकाश आणि वसुंधरामध्ये अशी जवळीक आणतात की दोघांमधला दुरावा हळूहळू कमी व्हायला लागला आहे. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतंय की तनयाची आई आहे जी की वसुंधराची नवीन संकट वाढवताना दिसणार आहे. वसुंधराला ती विचारते की तुझा डायव्होर्स झालाय हे जयश्रीला माहीत आहे का? आणि ज्या दिवशी जयश्रीला हे कळेल ना की तू डायव्होर्सी आहेस, त्या दिवशी ती तुझा हात धरून तुला घराबाहेर काढेल. आणि आता हे सगळं ऐकून वसुंधरा खूप जास्त घाबरली आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे वसुंधराच्या ह्या सत्याचा तिच्यावर आणि तिच्या फ्युचरवर काय परिणाम होणार आहे. आकाश तिच्यावर विश्वास ठेवेल का? ती पुन्हा एकदा आकाशचा विश्वास मिळवू शकेल का? आणि जयश्री या सगळ्यातून वसुंधराला माफ करू शकेल का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय आणि शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. तुम्ही किती एन्जॉय करताय हा शो, हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत तेही कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.